एका गावात जगदीश नावाचा एक व्यक्ती राहत होता. जगदीशकडे भरपूर पारंपरिक जमीन होती आणि तो चांगले पैसेही कमवत होता. त्याचा विवाह झाला होता आणि तो आपल्या बायकोसह एका मोठ्या घरात राहत होता. जगदीश हा नेहमी दुसऱ्यांना मदत करणारा माणूस होता आणि मदतीवर त्याला खूप विश्वासही होता. हळूहळू वेळ गेला आणि त्याला चार मुले झाली. जगदीशने त्यांची योग्य ती काळजीही घेतली. त्यांना चांगले शिक्षण दिले आणि त्यांना मोठे केले, या आशेने की पुढे जाऊन मुले वृद्धापकाळात त्यांचा आधार बनतील. हळूहळू त्यांची मुले मोठी झाली, मग विवाहयोग्य वयात पोहोचली. मग जगदीशने एक एक करून आपल्या मुलांची लग्न लावून दिली. लग्नानंतर त्यांची मुले आणि सुना त्याच घरात राहू लागल्या. आधी केवळ जगदीश आणि त्याची बायको आणि मुले एवढेच घरात परिवार राहत होता. पण आता चार मुले आणि त्यांच्या बायका मिळून बारा जण वाढले आणि घर मोठ्या कुटुंबाने भरले. घरात एकत्र सर्वत्र आनंदाचे वातावरण होते आणि जगदीशचे घर व्यवस्थित चालले होते. जगदीश घरात असायचा तेव्हा घरातील सर्व सदस्य शांतपणे राहायचे. म्हणजे जगदीशच्या घरात त्याचा चांगलाच दरारा होता. मात्र काळ बदलत गेला आणि एके दिवशी त्याच्या बायकोनी या जगाचा निरोप घेतला. बायकोशिवाय जगदीश एकाकी झाला. आता तो पूर्णपणे आपल्या मुलांवर अवलंबून होता. तरीसुद्धा वेळ पुढे जात राहिली आणि जगदीशचा संसार वेगळ्या वळणावर पोहोचला. जगदीशचे वय वाढत होते. एके दिवशी तो विचार करत बसला की, मी जिवंत असतानाच माझ्या मुलांच्या नावावर माझी सगळी संपत्ती करून टाकावे, अन्यथा माझ्या मृत्यूनंतर ते कोर्ट कचेरीत वणवण फिरत राहतील. या विचाराने जगदीशने एके दिवशी आपल्या सर्व मुलांना बोलावले. मुलांना बोलावून तो म्हणाला, बाळांनो, माझ्या नावावर असलेली सगळं शेत मी तुमच्या नावावर करून द्यायचे ठरवले आहे. आतापर्यंत जगदीशची मुलं त्याची खूप चांगल्या प्रकारे काळजी घेत होती. जगदीशची कोणतीही गरज पूर्ण करण्यात त्यांना कसलीच अडचण वाटत नव्हती. जेव्हा जगदीशने आपली इच्छा सांगितली तेव्हा मुलांनी त्याच्यावर होकार दिला आणि म्हणाले, ठीक आहे बाबा, जर तुम्हाला असेच वाटत असेल तर तसेच करा. दुसऱ्याच दिवशी जगदीश आपल्या मुलांसह तहसीलदार कार्यालयात पोहोचला. तिथे त्यांनी आपली पारंपरिक जमिनीचे विभाजन केले आणि ती मुलांच्या नावावर करून दिली. आता शेतजमीन मुलांच्या नावावर झाली होती. पण घर आणि गावातील जमीन अजूनही जगदीशच्या नावावरच होती. हळूहळू वेळ पुढे जात होता आणि त्याच्या चारही मुलांनी त्याची चांगली सेवा सुरूच ठेवली. ते त्याला व्यवस्थित जेवू घालायचे, काळजीपूर्वक आंघोळ घालायचे आणि घरात त्याची योग्य काळजी घ्यायची. जर तो आजारी पडला तर त्याला डॉक्टरकडे नेऊन उपचारही करून द्यायचे. पण मुलांच्या मनात एक विचार वारंवार येत होता.
घर आणि गावातील जमीन अजूनही वडिलांच्या नावावर आहे आणि ती सुद्धा आपल्या नावावर करून घ्यावी. मात्र जगदीशच्या व्यक्तिमत्वामुळे कोणालाही ही गोष्ट थेट सांग त्याला सांगण्याची हिंमत होत नव्हती. कारण जगदीशचा स्वभाव थोडा हटके आणि कणखर होता. जगदीशला कोणत्याही प्रकारच्या गोष्टी सहन करायला जास्त त्रास होत होता. पण म्हणतात ना, जेव्हा एखादी गोष्ट मनात रुजते तेव्हा ती कधी ना कधी समोर येतेच. असेच काहीसे जगदीशच्या बाबतीत घडले. एके दिवशी जगदीश हॉलमध्ये बसला होता. त्याचवेळी त्याची मुलं खोलीत आपापसात बोलत होती. ते म्हणत होते, चांगले होईल जर बाबा गावातील घर, जमीन आपल्या नावावर करून देतील, नाहीतर त्यांच्या मृत्यूनंतर आम्हाला इथे तिथे वणवण करावी लागेल. <clears throat> ही गोष्ट जगदीशच्या कानावर पडली. त्याने यावर विचार सुरू केला आणि मुलांना बाहेर बोलावले. तो म्हणाला, बाळांनो, तुम्ही जे म्हणत होता ते बरोबर आहे. ही जमीन ही मी तुमच्या नावावर करून देतो. माझे दिवस आता उतरणीला लागले आहेत आणि माझी नातवंडही आता मोठी होत आहेत ना. या जमिनीचा मला काहीच उपयोग नाही. आज नाही तर उद्या मी तुमच्याच नावावर करणार आहे. म्हणून मी ती आता तुमच्या हया माझ्या हया हयातीतच तुमच्या नावावर करतो. हे ऐकून जगदीशची सर्व मुले आनंदी झाली आणि या गोष्टीसाठी लगेच तयारही झाली. दुसऱ्याच दिवशी जगदीश आपल्या मुलांसोबत पुन्हा एकदा तहसीलदार कार्यालयामध्ये तिथे गावातील जमीन आणि घर मुलांच्या नावावर समान वाटपाने करून दिली. आता सगळीच जमीन मुलांच्या नावावर झाली होती. पण त्याचबरोबर जगदीशच्या आयुष्यात अडचणी सुरू झाल्या. जमिनीचे अधिकार मुलांकडे गेल्यानंतर जगदीशची कदर कमी झाली. घरात त्याला आधीप्रमाणे सन्मान दिला जात नव्हता. आता मुलांपैकी कोणीच त्याला घाबरतही नव्हते. कारण आता त्याच्या नावावरील सगळी जमीन त्याची नव्हती तर त्या मुलांच्या नावावर झाली होती. पूर्ण जगदीशच्या नाराज होण्याची भीती होती. कारण तो ती जमीन दुसऱ्या कोणाला तरी देईल अशी शक्यता होती. पण आता ती सगळी त्यांच्याच नावावर असल्यामुळे त्या भीतीने ही पूर्णपणे त्यांनी जागा सोडली होती. जगदीशच्या घरात त्याची किंमत कमी होत चालली होती. त्याच्या मुलांच्या बायका देखील त्याला सन्मान देत नव्हत्या. हळूहळू परिस्थिती इतकी वाईट झाली की जगदीशला शिळे अन्न खावे लागले. मुलांच्या ताटातले त्याला दिले जात होते किंवा कित्येक दिवसापूर्वीचे शिळे अन्न त्यांना समोर ठेवले जात होते. या सगळ्या गोष्टी पाहून जगदीशच्या मनात फार दुःख झाले होते. पण आता तो मुलांना काहीही बोलू शकत नव्हता. कारण त्यांची मुलेही मोठी झाली होती आणि जगदीश फक्त आता त्या घरात काही दिवस ढकलत होता. कधी कधी तो आपल्या बायकोची आठवण काढून रडत होता आणि स्वतःशीच बोलत होता, तू आधी या जगातून निघून गेलीस, पण माझं आयुष्य अजून वाईट झालं आहे. हळूहळू आणखी काही काळ गेला. एके दिवशी त्याचा मुलगा त्याच्या शेजारून जात होता. तेव्हा जगदीश म्हणाले, बाळा, माझ्या पायांना खूप त्रास होत आहे, थोडा पाय दाबून दे. त्यावर त्यांचा मुलगा म्हणाला, माझ्याकडे खूप कामं आहेत, तुझे हे एकच काम थोडं उरलं आहे का? ही गोष्ट जगदीशच्या मनाला खूप लागली. त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. पण त्यांचा मुलगा त्यांचे अश्रू पाहून कोणताही विचार न करता निघून गेला. काही दिवसानंतर जगदीशने आपल्या दुसऱ्या मुलाला बोलावले आणि म्हणाला, बाळा, मला आंघोळ करून आठ ते दहा दिवस झाले आहेत. माझ्या हातापायांनी नीट काम करायचं थांबवले. तू मला व्यवस्थित आंघोळ घाल. पण त्याचा मुलगा तो देखील त्याला नकार देत होता. माझ्याकडे तो म्हणाला, माझ्याकडे वेळ नाही. या सगळ्या गोष्टीमुळे जगदीश खूपच दुःखी झाला. त्याच्या मनाची अवस्था अधिकच वाईट होत गेली. जगदीश देवाला प्रार्थना करू लागला की, हे देवा, माझा वेळ आता पूर्ण कर आणि मला लवकर तुझ्याकडे बोलाव. हळूहळू वेळ जात होता. त्याच दरम्यान जगदीशची चारही मुलं आणि त्यांच्या बायका एकत्र बसून बोलत होते. हा म्हातारा कधी मरेल? याने आपले जीवन नुसते त्रासदायक करून टाकले आहे. हे ऐकून जगदीशला खूप वाईट वाटले. ते आता खूपच वृद्ध झाले होते. त्याला वारंवार खोकला येत होता आणि त्याला अन्नपाणी देणे हे त्यांना कंटाळवाणे वाटू लागले होते. या सगळ्यामुळे त्यांच्या मुलांना आणि सुना त्यांच्याबद्दल घाण वाटू लागली होती. तो फक्त खाटेवर पडून राहत होता. घरातील कुठलेही मूल त्याच्याजवळ जाऊन त्यांच्याशी बोलत नव्हते. जगदीश कधी कधी बसून आपल्या नातवंडांना जवळ बोलावण्याचा प्रयत्न करत होता. पण त्यांच्या मुलांच्या बायका मुलांना थांबवत म्हणायच्या, आजोबा आजारी आहेत, तुम्ही त्यांच्याजवळ गेलात तर तुम्हालाही आजार लागेल. त्यामुळे नातवंड त्यांच्यापासून दूर राहू लागली आणि त्यांच्याबद्दल तिरस्कार करू लागली. हळूहळू आणखी काही काळ गेला. एके दिवशी त्याच्या घरात एक भंगार खरेदी करणारा आला. तो जोरजोरात ओरडत होता, भंगार, जुनी वस्तू विकायची आहे का? त्याचा आवाज ऐकून जगदीशचा नातू पटकन घरातून बाहेर आला आणि तो भंगारवाल्याला म्हणाला, तुम्ही माझ्या आजोबांना तुमच्यासोबत घेऊन जाऊ शकता का? हे ऐकून भंगारवाला हसून म्हणाला, हो बाळा, जर तू तुझ्या आजोबांना विकू इच्छित असतील तर मी त्यांना माझ्यासोबत घेऊन जाईन. भंगारवाला लहान मुलाची थट्टा करत होता. पण ही गोष्ट जगदीशच्या मोठ्या मुलाच्या कानावर पडत असते. तो चटकन बाहेर आला. तो त्या भंगारवाल्याला म्हणाला, खरंच तुम्ही आमच्या वडिलांना तुमच्यासोबत घेऊन जाल का? हे ऐकून भंगारवाला थोडा आश्चर्यचकित झाला. पण काही वेळ विचार केल्यानंतर तो म्हणाला, खरंच जर तुम्ही तुमच्या वडिलांना विकू इच्छित आहात का? जगदीशचा मुलगा म्हणाला, हो हो, आम्ही थट्टा करत नाही. हे ऐकून भंगारवाला म्हणाला, तर ठीक आहे, मी त्यांना माझ्यासोबत नेण्यास तयार आहे. यावर जगदीशचा मुलगा त्याच्यापाशी मोलभाव करू लागतो. त्याने आपल्या वडिलांकडे इशारा करून भंगारवाल्याला दाखवले आणि म्हणाला, हे आहेत मा आमचे वडील. तुम्ही त्यांना किती पैशात घेऊन जाऊ शकता? भंगारवाला म्हणतो, वडील तुमचे आहेत तर तुम्हीच त्यांची किंमत ठरवा. जी किंमत तुम्ही सांगाल ती मी मोजेल. यावर जगदीशचा मुलगा म्हणतो, जर तुम्हाला आमचे वडील खरेदी करायचे असतील तर तुम्हाला पाच हजार द्यावे लागतील. हे ऐकून भंगारवाला त्या किमतीवर खरेदी करण्यास तयार होतो. पण एक दिवसाची मुदत मागतो. तो म्हणतो, मी तुम्हाला एक दिवसाचा वेळ देतो. तुम्ही व्यवस्थित विचार करा आणि मग मला कळवा. उद्या याच वेळी मी इथे येईन आणि मग तुम्ही ठरवा की तुम्हाला तुमचे वडील विकायचे आहेत की नाहीत. असे सांगून भंगारवाला तिथून निघून जातो. जगदीशचा मोठा मुलगा आपल्या सगळ्या भावांना आणि कुटुंबाला एकत्र बोलावतो आणि त्याचसोबत या विषयावर चर्चा करू लागतो. तो म्हणतो, भंगारवाला म्हणतोय की तो वडिलांना खरेदी करायला तयार आहे. मला वाटतं त्यांना विकणेच चांगलेच होईल. यावर सर्व भाऊ आणि कुटुंबातील सदस्य सहमत होतात. सगळे एकमुखाने म्हणतात, हेच योग्य राहील. म्हातारा तरी इथून निघून जाईल आणि वरून आपल्याला काही पैसेही मिळतील, असे जगदीशच्या मुलांचे म्हणणे होते. दुसरा दिवस उजाडतो. त्या दिवशी भंगारवाला पुन्हा त्या रिक्षासह जगदीशच्या घराजवळ येतो. घराच्या दारात उभा राहून तो विचारतो, तुम्ही निर्णय घेतला आहे का? तुम्हाला तुमचे वडील विकायचे आहेत का नाहीत? यावर जगदीशचा मुलगा भंगारवाल्याला सांगतो, होय, आम्ही आमचे वडील विकण्याचा निर्णय घेतला आहे. तू त्यांना नक्कीच घेऊन जाऊ शकतोस. भंगारवाला त्याच्यासोबत पाच हजार रुपये घेऊन आलेला असतो. तो पैसे जगदीशच्या मुलाच्या हातात देतो आणि म्हणतो, आजपासून ते वडील माझे आहेत. आता त्यांच्यावर तुमचा कोणताही हक्क नाही. हे ऐकून जगदीशची मुलं त्या पैशाची मोजणी करू लागतात आणि आनंदाने म्हणतात, हो हो, घेऊन जा या म्हाताऱ्याला. याचा इथे काहीही उपयोग उरलेला नाही. जगदीश खाटेवर बसून हे सगळं पाहत असतो. हे सगळं पाहून तो ऐकून त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. तरीही तो काहीही बोलत नाही. त्यानंतर तो थरथरत खाटेवरून उठतो. आपले थोडेफार सामान घेतो आणि भंगारवाल्यासोबत जायला तयार होतो. तसेच भंगारवाला त्याला बाबा म्हणतो. बाबा असे म्हणतो म्हणून त्याला त्या आपल्यासोबत रिक्षामध्ये बसवतो. जगदीश त्या रिक्षामध्ये बसतो आणि भंगारवाला आपली रिक्षा घेऊन तिथून निघून जातो. आता भंगारवाला आपली रिक्षा घरी घेऊन पोहोचतो. त्या भंगारवाल्याचे नाव असते रमेश. रमेश आपल्या घरी पोहोचतो आणि घराच्या दरवाजाजवळ जाऊन आपल्या बायकोला आवाज देतो, मी बाबांना घेऊन आलो आहे. हे ऐकताच त्याची बायको आनंदाने घराबाहेर येते. ती बाहेर येताच सर्वप्रथम जगदीशरावांच्या पायांना स्पर्श करते. पाय धरल्यानंतर ती त्यांना आदराने रिक्षातून खाली उतरवते आणि घराच्या आत नेते. घरात जगदीशसाठी एक मऊसूद बिछाना आधीच तयार करून ठेवलेला असतो. ती त्यांना त्या बिछानावर बसवते. हे सगळं पाहून जगदीश आश्चर्यचकित होतात. त्यांच्या मनात विचार येतो की हे सगळं काय चाललं आहे. रमेश जो भंगारवाला होता त्याने आधीच आपल्या बायकोला सांगून ठेवले होते की चार मुलं आपल्या वडिलांना विकायला तयार आहेत आणि ते त्यांना विकत आहेत. उद्यापर्यंत देणार आहेत ते. त्यानंतर रमेश आणि त्याची बायको मिळून चांगले ताजे ताजे जेवण बनवतात. ते जेवण जगदीशला वाढलं जातं. अनेक दिवसांनी जगदीश असं चविष्ट ताजं मिळालंच नव्हतं. हे अन्न खाताना जगदीशरावांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. हे पाहून रमेश त्यांचा अश्रू पुसतो आणि म्हणतो, बाबा, आजपासून तुम्ही कोणतीही चिंता करू नका. माझे स्वतःचे वडील नाहीत, पण मी तुमची सेवा करू इच्छितो. आजपासून तुम्ही माझे बाबा आहात आणि मी तुमचा मुलगा आहे. रमेशच्या या शब्दांनी जगदीशरावांच्या मनाला उभारी मिळते. त्यानंतर रमेश जगदीशरावांना आंघोळ घालतो, स्वच्छ आणि चांगली कपडे घालतो आणि त्यांना प्रेमाने आणि आदराने आपल्या घरी ठेवतो. जगदीशरावांना घरामध्ये खूप चांगल्या प्रकारे ठेवले जाते. आता जगदीशराव हे पाहून खूपच हैराण होतात आणि विचार करतात की ज्या मुलांना मी एवढी संपत्ती दिली त्यांनी मला विकून टाकले आणि हा मुलगा ज्याने मला पैसे देऊन विकत घेतले तो मला एवढ्या चांगल्या प्रकारे ठेवतो. ज्या प्रकारे माझ्या सख्या मुलांनी सुद्धा माझी काळजी घेतली नाही. काही दिवसांनी त्या गावात जिथे जगदीशराव राहायचे तिथे मेला भरतो. त्या मेळ्यासाठी रमेश जगदीशरावांना तयार करतो आणि म्हणतो, बाबा, आज आपण मेळा पाहायला जाऊया. त्यानंतर जगदीशराव रमेश सोबत जायला तयार होतात. रमेश त्यांना आपल्या रिक्षामध्ये बसवतो आणि मेळ्याच्या आत फिरवतो. मेळ्यामध्ये फिरताना जगदीशराव एका झुल्याकडे पाहू लागतात. तसेच रमेशही पाहतो की जगदीशराव झुल्याकडे पाहत आहेत. तो त्यांना विचारतो, बाबा, तुम्हाला यामध्ये बसायचे आहे का? पण जगदीशराव नकार देतात आणि म्हणतात, नाही बाळा, आता माझं वय जास्त झालं आहे, मी कशाला झुल्यावर बसू. पण रमेश त्यांच्या भावना ओळखतो आणि म्हणतो, बाबा चला, जर तुम्ही झुल्यात बसलात तर मी तुमच्यासोबत बसेन. त्यानंतर जगदीशराव पाळण्यामध्ये बसायला तयार होतात. रमेश दोन तिकीटं काढतो, एक स्वतःसाठी आणि एक जगदीशरावांसाठी, आणि दोघेही पाळण्यामध्ये बसतात. पाळणा फिरायला लागतो. नंतर रमेश जगदीशरावांना परत घरी घेऊन येतो आणि घरी आल्यावर रमेश आपल्या बायकोला म्हणतो, बाबांसाठी काहीतरी जेवण बनव. पण त्याचवेळी जगदीशराव त्याला थांबवतात आणि म्हणतात, बाळा, मेळ्यात आपण खूप काही काही खाल्लं आहे, त्यामुळे मला आता तरी भूक नाही, जेवण बनवून काही उपयोग नाही. पण रमेश त्यांच्याशी आग्रह करतो आणि म्हणतो, बाबा, तुम्ही थोडं तरी खा, जर तुम्ही काही नाही खाल्लं तर आम्हाला समाधान मिळणार नाही. त्यानंतर रमेश आपल्या बायकोला जेवण बनवायला सांगतो आणि स्वतःच्या हाताने थोडं थोडं करून जगदीशरावांना खाऊ घालतो. हे पाहून जगदीशरावांच्या डोळ्यात अश्रू येतात. त्यावेळी ते स्वतःला थांबवू शकत नाहीत आणि विचार करण्यास प्रवृत्त होतात की अखेरीस रमेशने माझ्यात असं काय पाहिलं की माझी इतकी सेवा तो करतो. त्यामुळे ते रमेशला विचारतात, बाळा, जर तुला वाईट वाटणार नसेल तर मी तुला काही विचारू शकतो का? हे ऐकून रमेश म्हणतो, बाबा, तुम्ही काही विचारू शकता, शेवटी मी तुमचाच मुलगा आहे. त्यावर जगदीशराव विचारतात, बाळा, मी तर तुला काहीच दिले नाही, माझ्याकडे संपत्ती पण अशी काहीही नाही, तरीही तू मला इथं तुझ्यासोबत का आणलंस? हे ऐकून रमेशच्या डोळ्यात अश्रू येतात आणि तो मोठमोठ्याने रडू लागतो. जगदीशराव रमेशला अश्रू पुसायला सांगतात आणि म्हणतात, बाळा, जर माझ्याकडून काही चुकी झाली असेल तर मला माफ कर. मी काही चुकीचं विचारलं असेल तर त्यासाठी मी क्षमस्व आहे. पण त्यावेळी रमेश जगदीशरावांना सांगू लागतो, बाबा, यात तुमची काहीही चुकी नाही. तुमचं <clears throat> हे ऐकून मला माझे जुने दिवस आठवले. दहा वर्षापूर्वी माझे वडील होते आणि मी त्यावेळी खूपच दारू पित होतो. दारू पिऊन इकडे तिकडे भटकत राहायचो. माझ्या वडिलांचा मी एकुलता एक मुलगा होतो. मला अशा अवस्थेत पाहून माझे वडील खूपच चिंतेत राहायचे. त्यांच्या या चिंतेमुळेच एके दिवशी त्यांना हार्ट अटॅक आला आणि हार्ट अटॅकामुळे ते या जगातून निघून गेले. पण मला कळले की माझ्या वडिलांना हार्ट अटॅक आला होता तोही माझ्यामुळेच, कारण मी खूप दारू पिऊन भटकत होतो. तेव्हा मी ठरवलं की आता दारू पिणं पूर्णपणे सोडून दिलं. पण तरीही ती गोष्ट मला सतत अस्वस्थ करत राहिली की माझ्या वडिलांचा मृत्यू माझ्यामुळे झाला आहे. जर मी दारू पिणं सोडलं असतं आणि त्यांच्यासोबत चांगला वेळ घालवला असता तर आज ते जिवंत असते. पण जेव्हा तुमच्या मुलाने मला सांगितलं की तो तुम्हाला विकायचा विचार करत आहे, तेव्हा मी लगेच ठरवलं की मी तुम्हाला घेऊन येणार. मला तुमच्या रूपात वडिलांचं प्रेम मिळेल आणि तुमच्या मुलांना त्यांच्या जबाबदारीतून सुटका मिळेल. म्हणूनच मी तुम्हाला इथं आणलं आणि तुमची सेवा करत आहे. हे ऐकून जगदीशराव खूपच भावूक होतात आणि एकदमच रमेशला आपल्या मिठीत घेतात. काही दिवसांनी जगदीशरावांच्या चार मुलांकडे एक व्यक्ती येतो आणि तो त्यांना सांगतो की तुमच्या वडिलांची दोन एकर जमीन आहे आणि त्या दोन एकर जमिनीवर कोणीतरी एक मोठी फॅक्टरी उभारू इच्छित आहे. त्यामुळे त्या जमिनीला खूप चांगली किंमत मिळेल. तुमच्या वडिलांची ती जमीन जर तुम्ही आम्हाला विकली तर तुम्हाला खूप पैसे मिळतील. हे ऐकून जगदीशरावांची चारही मुलं आश्चर्यचकित होतात, कारण त्यांच्या वडिलांनी कधीही त्यांच्यासोबत या जमिनीचा उल्लेख केलेला नव्हता. ही जमीन नेमकी कुठे आहे हे जाणून घेण्यासाठी ते कुतूहलाने त्या व्यक्तीला विचारतात. त्यानंतर तो व्यक्ती त्यांना कागदपत्र दाखवतो. कागदपत्र पाहून त्यांना समजतं की जगदीशरावांनी खरंच कुठेतरी दोन एकर जमीन खरेदी केली आहे. हे समजल्यानंतर ते ठरवतात की आता आपण आपल्या वडिलांना शोधू आणि त्यांच्या नावावर असलेली ही जमीन आपल्या नावावर करून घेऊ, असे ठरवून ते जगदीशरावांच्या शोधासाठी इकडे तिकडे फिरू लागतात. अखेर त्यांना तो व्यक्ती सांगतो की जगदीशराव सध्या त्या भंगार व्यवसाय करणाऱ्या रमेश नावाच्या व्यक्तीसोबत राहतात, ज्याने त्यांना विकत घेतले आहे. हे कळताच सगळं कुटुंब एका गाडीत बसून रमेशच्या घरी पोहोचतात. तिथे पोहोचल्यावर ते मोठ्याने आवाज देत जगदीशरावांना हाका मारतात. त्यावेळेस रमेश घराच्या आत असतो. हाक ऐकून पटकन बाहेर येतो आणि पाहतो की जगदीशरावांची मुलं आली आहेत. रमेश त्यांना मोठ्या आदराने आत नेतो आणि जगदीशरावांजवळ बसवतो. जगदीशराव मुलांच्याकडे पाहून विचारतात, बोला बाळांनो, तुम्ही इथे का आलात? आता अजून काय उरलं आहे ज्याच्यासाठी तुम्ही माझ्याकडे आला आहात? तेव्हा त्यांचा मोठा मुलगा सांगतो, बाबा, आम्हाला कळलं की तुमच्या व नावावर दोन एकर जमीन आहे जी कोणी खरेदी करू इच्छित आहे आणि त्यासाठी खूप चांगले पैसेही देत आहे. हे ऐकून जगदीशराव देखील थोडेसे आश्चर्यचकित होतात, कारण त्या जमिनीबद्दल जगदीशरावांनी बऱ्याच वर्षापूर्वी तेही विसरले होते. ती जमीन त्यांना त्यांच्या बायकोच्या वडिलांनी हुंड्यामध्ये दिली होती आणि त्यांच्या नावावर करूनही दिली होती. पण जगदीशरावांनी त्यावेळी ती जमीन घेण्यास नकार दिला होता आणि म्हटले होते की ही जमीन तुम्हीच ठेवा आणि तुम्हीच तिच्यावर शेती करा, मी ही जमीन अजिबात घेऊ शकत नाही. आता जगदीशरावांना आठवतं की हो, दोन एकर ती जमीन आहे. तेव्हा ते आपल्या मुलांना सांगतात, होय ती जमीन आहे आणि मी मला ती हुंड्यात मिळाली आहे. यानंतर मुलं म्हणतात, त्या जमिनीला चांगला भाव मिळतो आहे म्हणून तुम्ही ती जमीन आमच्या नावावर करून द्या. हे ऐकताच जगदीशराव एकदम संतापतात आणि त्यांना सुनावू लागतात, मी तुम्हाला इतकी सगळी जमीन आधीच दिली आहे आणि तरीसुद्धा तुम्ही या छोट्या जमिनीच्या मागे लागला आहात का? आता मी तुम्हाला फुटकी कवडीही देणार नाही. मी तुम्हाला लाडाकोडाने मोठं केलं हीच वेळ पाहण्यासाठी का? ज्या वडिलांनी तुम्हाला सगळं दिलं त्यांना तुम्ही दुसऱ्याला विकलं. तुमच्या या वागण्याची अक्कल तुम्हाला केव्हा येईल जेव्हा तुमची मुलं तुमच्याशी असं वागतील. हे बोलून जगदीशराव रमेशला हाक मारतात आणि म्हणतात, बाळा, या लोकांना घराच्या बाहेर काढून टाक, मला यांचा चेहरा देखील पाहायचा नाही. रमेश त्यांना म्हणतो, माझ्या वडिलांनी सांगितलं आहे त्यामुळे तुम्ही आता इथे इथून निघून जा. असे म्हणत तो त्यांना धक्के मारून घराबाहेर काढतो. त्यानंतर ती मुलं निराश चेहऱ्याने तिथून निघून जातात. आता जगदीशराव रमेशला म्हणतात, बाळा, आता आपल्याला तहसीलदार कार्यालयामध्ये जावं लागेल. मी ही जमीन तुझ्या नावावर करणार आहे. रमेश आधी नको असे नकार देत असतो आणि म्हणतो, बाबा काही हरकत नाही, तुम्ही जमीन त्यांच्या नावावर करून द्या. पण जगदीशराव आपल्या निर्णयावर ठाम राहतात आणि हट्टच धरतात. अखेर रमेश त्यांना घेऊन तहसीलदार कार्यालयात जातो आणि जगदीशराव ती जमीन रमेशच्या नावावर करून देतात. जसे जमीन रमेशच्या नावावर होते ही बातमी त्या व्यक्तीपर्यंत पोहोचते जो त्या जागेवर फॅक्टरी उभारण्याची योजना करत होता. त्यानंतर तो व्यक्ती रमेशकडे येतो आणि त्याला विचारतो, तुम्ही ती जमीन विक्रीसाठी तयार आहात का? रमेश या गोष्टीसाठी आपल्या वडिलांचा सल्ला विचारतो आणि म्हणतो, बाबा, जर तुम्हाला योग्य वाटत असेल तर मी जमीन विकून टाकतो. चांगले पैसे मिळतील आणि त्या पैशाने आपण इथं भरपूर जमीन घेऊ. असे एक छानसं घरही बांधू शकतो. जगदीशराव आनंदाने म्हणतात, बाळा, तुला जे योग्य वाटतं ते तू करू शकतोस. तूच माझा खरा मुलगा आहेस. यानंतर रमेश ती जमीन विकतो आणि त्यातून खूप सारे पैसे मिळवतो. त्या पैशाने तो आपल्या गावात भरपूर जमीन खरेदी करतो आणि त्यानंतर एक छानसं घरही बांधतो. त्या घरामध्ये सगळे लोक आनंदाने आणि हसत खेळत राहतात. मित्रांनो, ही होती एका वडिलांची आणि त्यांच्या चार मुलांची गोष्ट, ज्यांनी आपल्या वडिलांना एका भंगारवाल्याला विकलं. पण त्या भंगारवाल्याने रमेशने त्यांना खऱ्या अर्थाने मुलासारखं प्रेम दिलं आणि त्यांची सेवा केली, म्हणून त्याला त्याचंही फळ मिळालंच. तर आई वडिलांचे जितकी सेवा कराल तितके ते तुम्हाला पुण्यच मिळणार, हे मात्र या कथेवरूनच कळलं. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला आजची कथा आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. कथा पूर्ण ऐकल्याबद्दल, वाचल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. जर कोणी चॅनलवर नवीन आला असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि ऑल नोटिफिकेशन नक्की दाबा. येणाऱ्या प्रत्येक अशाच मनोरंजक हृदयस्पर्शी कथा सगळ्यात आधी तुम्हाला ऐकायला आणि वाचायला मिळतील. अशाच नवनवीन कथांसाठी आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.